पगार न देता काम करून घेणाऱ्या ठेकेदाराचा, कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, पगार न देणाऱ्या ठेकेदाराचा, पगार न देणाऱ्या ठेकेदाराचा, या ठेकेदाराचं करायचं काय? या ठेकेदाराचं करायचं काय?
गडहिंग्लज शहरातील सफाई कामगारांकडे पालिकेचे सातत्याने दुर्लक्ष असते. याआधीही पगारवाढ तसेच इतर समस्यांबाबत सर्वपक्षीय आंदोलन करण्यात आले होते. त्या आंदोलनाला अखेर यश देखील मिळाले. तर मागील अनेक महिन्यांपासून सफाई कामगारांचा पगार मिळाला नसल्याचे सर्वपक्षीय नेतेमंडळींनी नगरपालिकेत घोषणाबाजी देत मुख्य अधिकारी व संबंधित अधिकाऱ्यांना धारेवर धरले. याच अनुषंगाने काही प्रमुख नेतेमंडळींशी Kolhapur Liveच्या अभिजित मांगले यांनी संवाद साधला व अधिक माहिती जाणून घेतली.
नोंदीत आहेत का नाही? तुमच्याकडे माहिती विचारल्यावर तुम्ही काय म्हणता, आमच्याकडे त्याची नोंदणी नाही. मग नोंदणी नाही तर त्यांना ठेका दिला कुठल्या मार्फत?
आम्ही आउटपुट बेसिसवर दिलंय हो.
त्याच्यावर फौजदारी गुन्हा नोंद करा आणि तुमच्या संबंधितांच्यावर पण फौजदारी गुन्हा नोंद होऊन देते.
आउटपुट बेसिसवर दिलाय. आउटपुट बेसिसवरती दिलाय.
कसं देतोय?
कसं देतोय?
देता येते साहेब, त्याला कामगार ऍक्ट नुसार नोंदीतच लागते कंपनी. उद्या कोण बी कणी येईल आणि ते तुमच्याकडे ठेका घेईल ना.
आम्ही आउटपुट बेसिसवर दिलाय हो.
अहो, ते झालं हो, अहो, साहेब, मी काय म्हणाले, माझा मुद्दा काय आहे, कामगार ऍक्ट नुसार ती नोंदीत लागते कंपनी, त्याच कंपनीला तुम्ही ठेका द्यायचा असतोय.
एवढा पे दिलाय की नाही तेवढं द्यायचं ते.
पण ह्याचाही तिथं पायमल्ली केलाय तुम्ही, त्याच्यावर काय करणार ऍक्शन सांगा.
काय?
आता ज्या कामगारांची नावं आहेत त्या नावाने एक सुद्धा पीएफ भरलं जात नाही. ती नावं दुसरी
मग त्याच्यासाठीच ना आम्ही सेवा ह्याच्यावरती दिले होती.
मग ना एका एखाद्या कर्मचाऱ्याची त्यांची मानसिक हेळसांड केली आणि एवढं वर्ष राबून त्यांना कामाला लावलं की नाही, त्याच्यावर फौजदारी गुन्हा नोंद करायचा कॉन्ट्रॅक्टर.
बोलून घेतो ना.
ते तर तुमच्या हातात आहे.
अहो, 10ला उन्हाच्या भरल्यात, काम संपून ते घरला बी जायला नाहीत. जेवण नाही, काय नाही.
काय होतं साहेब? बोलवलं होतं तिने इकडे सगळेजण.
बरं, आता त्यांना द्या आणि माझ्याकडे दुपारी 2 वाजता या, कोणाकोणाला दिला आणि किती दिला ते. आणि मग त्यांचं जे बाकीचे जे आहेत त्याची यादी पण द्या किती द्यायचं ते. आणि आपण 30 तारखेच्या आत सर्व मार्गी लावू.
साहेब, आणि काय माहिती पीएफचा एक महत्वाचा मुद्दा आहे.
म्हणजे मागचा.
हा, मागचा.
पीएफचा एक मुद्दा आहे साहेब. ती कोणाच्या नावावर काय
PF चा मुद्दा काय?
पीएफ बद्दल काय त्यांचं म्हणणं आहे माहिती आहे का? पीएफ बद्दल काय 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 म्हणत होते होते की निम्म्याच वेळा येतात, निम्माच हे होतं वगैरे वगैरे असं काहीतरी. ते जरा त्याच्याकडे विचारून आपण त्याच्यावर
नाही,
ते बाहेर मी कामावर नाही तिथं का त्या कामाचा पीएफ हा भरतोय तो आम्हाला पगार देताना तो म्हटलेला की, आणि 4 वर्षाच्या पाठीमागे पगार होता 300 आणि आता बी देतोय ते 300, 4 वर्ष 10 वर्षा पाठीमागे पगार होता 300 आणि आता बी देतोय ते 300. आणि ती 300 मधलं मामा बोल 5 मिनिट, 300 मधलं 50 रुपये कट करतोय आणि 250 रुपये पगार देतोय आणि त्याच्या 50 रुपये मध्ये ESI बी कट करतोय.
सफाई कामगारांचा जो प्रश्न होता तो नेमकं काय निवेदन देण्यात आलेलं आहे?
जय महाराष्ट्र. आज आम्ही सफाई कामगारांना घेऊन इथं नगरपालिकेमध्ये आलो होतो. मागं देखील एक महिन्याच्या मागं असंच आम्ही एक आंदोलन केलं होतं की सफाई कामगारांना वेळेवर पगार मिळत नाही आणि अतिशय म्हणजे अतिशय कमी पगार या सफाई कामगारांना दिलं जातं. तेव्हा एक थोडं तुटपुंजे पगार या सफाई कामगारांना वाढवून दिलं, पण ते वाढवून पगार दिलं, पण पगार यांना कुठल्याही महिन्याचं वेळेवर दिलं जात नाही. जवळपास आता 3 ते 4 महिन्याचं पगार यांचं पेंडिंग आहे आणि हे पगार आज देतो उद्या देतो असे संबंधित कॉन्ट्रॅक्टर यांना वरचेवर सांगतात. आणि आज सकाळी 10 वाजता यांना पगार घेण्यासाठी याला त्या कॉन्ट्रॅक्टरनं बोलवले होतं आणि यांनी काम आवरून कॉन्ट्रॅक्टरच्या दारात सकाळी 10पासून जाऊन बसलेले होते. 10पासून 12पर्यंत बसलं तरी सदरचा कॉन्ट्रॅक्टर यांचं फोन उचलत नाही किंवा पगारबद्दल काय बोलत नाही. त्यामुळे त्यांनी आम्हाला बोलवलं इथं आणि आम्ही नगरपालिकेमध्ये आम्ही सर्व कामगारांना घेऊन इथं आले असता त्या कॉन्ट्रॅक्टरची अरेरावीची भाषा आणि पगार न देण्याची वृत्ती हे बघून यांना कोणत्याही पद्धतीचं सेफ्टी किट दिलं जात नाही, यांच्या नावानं PF भरलं जात नाही, असं अनेक त्रुटी या कॉन्ट्रॅक्टरकडनं आहेत. नगरपालिका जेव्हा एखाद्या ठेकेदाराला ठेका देते तेव्हा त्यात असं नमूद केलं असतं की नगरपालिकेकडनं पेमेंट निघू दे अथवा न निघू दे, त्या कालचा पगार जो असतो तो सदरचा ठेकेदार स्वतःच्या खिशातनं पैसे घालून द्यायचा असतो. पण इथं अशा प्रकारचं या ठेकेदाराचं वागणं दिसत नाही. आम्ही नगरपालिकेचं बिल निघाल्याशिवाय कुठल्याही पद्धतीचा पगार देणार नाही अशी अरेरावीची भाषा आहे. त्यामुळे आम्ही एक आंदोलन केलं आणि शिवसाहेबांनी मध्यस्थी करून सांगितलं की मार्चचा पगार आज 12 दुपारपर्यंत त्यांना दिलं जाईल आणि उर्वरित जो पगार आहे तो 30 मे अखेरपर्यंत दिलं जाईल, यांना कुठल्याही परिस्थितीत देण्यात येईल आणि PF देखील आम्ही त्यांच्या नावानं भरतो का नाही याची पूर्ण चौकशी करतो. त्यामुळं आम्ही आजचं आंदोलन तात्पुरतं स्थगित केलेलं आहे आणि शिवसाहेबांना आणि संबंधित ठेकेदाराला सांगितलेलं आहे की कुठल्याही परिस्थितीत 30 तारखेपर्यंत यांचा उर्वरित पगार पण द्यावा आणि नाही दिलं तर याच्या पुढचं आंदोलन हे 100% वेगळं असणार आणि कायदा सुव्यवस्था कुठल्याही पद्धतीची आम्ही बघणार नाही. आम्ही पूर्ण आंदोलन आमच्या हातात घेऊ आणि आमच्या पद्धतीनं आंदोलन काय असतंय, गोरगरिबांच्यासाठी आम्ही काय करू शकतोय हे दाखवून या पूर्ण गडहिंग्लज तालुक्याला आम्ही दाखवून देऊ आणि कुठल्याही परिस्थितीत यांचा पगार यांना घेऊन आणि यांचे हक्क मिळवून दिल्याशिवाय आम्ही थांबणार नाही, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वास्तविक जास्त करून ते आमच्या प्रभागातीलच म्हणजे माझे आई बहिणी असल्यासारखे सर्व आहेत, ते आमचे वडीलधारे सर्व आहेत. त्यामुळं मी त्यांच्या न्याय हक्कासाठी आम्ही एक महिन्याभरापूर्वी आम्ही सर्वजण मिळून इथं आंदोलन केलं आणि त्या आंदोलनाचं फलित म्हणून त्यांना पगारवाढीचा शब्द दिला व त्या पद्धतीने त्यांना पगारवाढ होतोय का नाही ह्याच्यावरही आमची बारीक लक्ष होती. पण कॉन्ट्रॅक्टर काहीतरी पळवाटा काढायचं, काहीतरी वेगवेगळं उत्तर द्यायचं आणि ह्यातनं वेळ मारून यायचं व योग्य टायमिंगला पगारही न देण्याचं काम त्यांनी केलं होतं. त्यामुळं आज आम्ही नगरपालिकेत तिथं धडक दिलेली आहे. वास्तविक शिवसाहेबांनी सांगितलेलं आहे की आज 12पर्यंत आम्ही यांचा पगार देऊ आणि शिवसाहेबांना पण आम्ही आज सूचना केली आहे की आज जर पगार झाला नाही तर येत्या 1 तारखेला संबंधित अधिकारी व कॉन्ट्रॅक्टर यांना आम्ही काळं फासू.
त्याचबरोबर असे किती कामगार आहेत ज्यांचा पगार थकलेला आहे?
हे आता आलेल्या सर्वच कामगारांचा पगार थकलेला आहे. ह्यात वेगवेगळे कॉन्ट्रॅक्टर आहेत, 2-3 कॉन्ट्रॅक्टर आहेत. त्यामुळं आता आम्हाला आमच्यासमोर जो प्रश्न होता तो हा सफाई कर्मचारी व गवत काढणारे जे कर्मचारी आहेत ह्यांच्या प्रश्नासाठी आज आम्ही आलो होतो इथे.
आता मुख्याधिकाऱ्यांच्या सोबत काय चर्चा झाली?
मुख्याधिकारी साहेब सांगितलेले आहेत आम्हाला की आज कुठल्याही परिस्थितीत त्यांचा पगार करतो आणि राहिलेल्या ज्या काही गोष्टी आहेत, म्हणजे आम्ही 2-3 मुद्दे इथं घेऊन आलो होतो की त्यांचा PFचा विषय होता, त्यांना सेफ्टी किटचा विषय होता, हे सर्व विषय आम्ही मार्गी लावतो असा शिवसाहेबांनी आम्हाला शब्द दिला आहे. आणि येत्या 1 तारखेला, 1 तारखेच्या आत जर हे प्रश्न मिटले नाही तर आम्ही 1 तारखेनंतर निश्चितच इथं आजपर्यंत न भूतो न भविष्य असं आंदोलन आम्ही शिवसाहेबांना दाखवून देऊ.
प्रत्येक एकाही कामगारला किंवा माझी आई असो, माझी बहीण असो किंवा माझे वडीलधार असो, त्यांना आंदोलन केलं आणि शिवसाहेबासमोर तक्रार केलं पगारसाठी, असं कोणीही दमदाटी करायला तर त्याची चड्डी बी ठेवणार नाही, एवढं लक्षात ठेवा. एवढं बोलून संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.